तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादकांची कोंडी कोट्यवधी अडकले. पणन कार्यालयाच्या धान खरेदी अहवालात उघड. गोंदिया जिल्ह्यातील दोनशे पस्तीस कोटी शासनाकडे अडकल्याने चिंता. नागपूर जिल्ह्यात वरुडमध्ये साकारणार संत्रा प्रकल्प, दोनशे दोन कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर. पन्नास कोटी दिले सरकारने, दोन लाख टन क्षमता. प्रकल्प उभारणीला सुरुवात, उत्पादकांना दिलासा. चांदूर बाजार विभागात दरवाढी अभावी संत्रा उत्पादक अडचणीत. कॅरेटला भाव केवळ तीनशे रुपये. रोगराई प्रक्रिया उद्योगांचा अभाव. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी वयोवृद्धांची धडपड. श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी त्रस्त, लाभासाठी हयात प्रमाणपत्र करावे लागते जमा. सोलापूरमध्ये तुरीचा तोरा, बाजार समितीत प्रति क्विंटल नऊ हजार रुपयांचा दर. लाखनी विभागात एका ठिकाणी परवानगी, दुसऱ्या गावी केंद्र. धान खरेदी केंद्रांना मोठ्या प्रमाणात मंजुरी, पडताळणी कधी, शेतकऱ्यांची दमछाक. लाखनी विभागात शेतकरी अपघात विम्याची सतरा प्रकरणे मंजूर, तीन नामंजूर व एक प्रलंबित, दहा लाभार्थ्यांना अनुदान वाटप. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती खालावली. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत सुधारणा, आता एक हजार तीनशे छप्पन्न आजारांवर मोफत उपचार. वधू शोधण्यासाठी वरपित्यांचा आटापिटा सुरू. मोठ्या प्रमाणात झालेल्या स्त्री भ्रूण हत्येमुळे अशी आली परिस्थिती. तरुणांमध्ये व्यसनाधीनता वाढली. लासलगाव विभागात लाल कांद्याच्या दरात मोठी घसरण. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन दिवसात पंधराशेचा भाव, बळीराजाच्या चिंतेत वाढ. सिल्लोड तालुक्यात तब्बल अडुसष्ट कोटींची भरपाई, अतिवृष्टीने नुकसान. एकशे एकतीस गावच्या एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना मदत. सिल्लोड तालुक्यातील आठही मंडळात एक ते तीन सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या एकाहत्तर हजार एकशे वीस शेतकऱ्यांना शासनाने जाहीर केलेली मदत बँकेकडे वर्ग करण्यात आलेली आहे. भुजबळांना मोठा धक्का, सरकारमध्ये स्थान नाही. छगन भुजबळ यांचे समर्थक आणि ओबीसी नेते निराश. पीक नुकसान भरपाई नव्हे, बँक खाते साफ करणारी लिंक, शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, पोलिसांकडून आवाहन. अनोळखी लिंक ओपन करू नका. लातूर विभागात सौर कृषी पंपासाठी अर्जदार शेतकरी रक्कम भरेनात. एकोणचाळीस हजार सहाशे एक्क्याऐंशी शेतकरी एकानेही भरली नाही रक्कम. महावितरणाचा अर्ज रद्द करण्याचा पवित्रा. शेतकऱ्यांना कर्जमाफी, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये व सरकारी नोकर भरती तातडीने सुरू करा, नाना पटोलेंची मागणी. भाववाढीची अपेक्षा फोल, शेतकऱ्यांकडून कापूस विक्री. महिनाभरात सेलू विभागात एक लाख दहा हजार क्विंटल कापसाची खरेदी.
भंडारा जिल्ह्यात महिनाभरात दोनशे एकोणऐंशी कोटींची धान खरेदी, मात्र चुकाऱ्याचा पत्ता नाही. खरीप हंगाम संपला, रब्बी हंगाम अंतिम टप्प्यात, चुकारे मिळणार तरी केव्हा? अठ्ठावीस केंद्रांनी खरेदीकडे फिरवली पाठ. हमीभावाने शेतीमाल खरेदीसाठी केरळच्या धर्तीवर कायदा करावा, पणन सुधारणा अभ्यास गटाची राज्य शासनाला शिफारस. पंजाब हरियाणा सीमेवर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सर्व शेतीमाल हमीभावाने खरेदीचे आश्वासन राज्यसभेत दिले. मात्र नाशवंत आणि बिगर नाशवंत शेतीमाल हमीभावाने खरेदी करताना शेतीमालाच्या दर्जाचे कारण देत नव्वद टक्के शेतीमालाची खरेदी हमीभावाने होत नसल्याचे वास्तव आहे. यामध्ये खरेदीदार शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप शेतकरी संघटना करीत आहे. तिळाचे दर प्रति किलो पावणे दोनशे रुपयांवर आणखी महागणार. मकर संक्रांतीवर महागाईचे सावट, उत्पादन घटल्याचा परिणाम. जालना जिल्ह्यात डीएपी खताचा तुटवडा, शेतकरी हैराण. कृषी विभागाचे झोपेचे सोंग, रग्गी रब्बी हंगाम धोक्यात. लातूर विभागात अर्ज आले एक लाख बत्तीस हजार तीनशे चौदा, कृषी पंप दिले चौदा हजार सातशे पाच. मागेल त्याला सौर कृषी पंप, महाऊर्जाकडून महावितरणकडे केले अर्ज वर्ग. शिरूर तालुक्यात शेतकरी रानडुकरांच्या धुमाकुळीने त्रस्त, उपाययोजनेची मागणी. वाढीला आलेल्या रब्बी पिकांचे अतोनात नुकसान. शेतकऱ्यांना कापसाच्या भाववाढीची प्रतीक्षा. भोकरदन तालुक्यात हजारो क्विंटल कापूस घरातच पडून. सौर कृषी पंप अर्जदारांनी आपला लाभार्थी हिस्सा तात्काळ भरावा. धाराशिव जिल्ह्यातील दहा हजार एकशे सात लाभार्थ्यांनी भरली नाही हिस्स्याची रक्कम, अर्ज रद्द होण्याची शक्यता, महावितरणाची माहिती. आशिया खंडातील सर्वात मोठ्या संत्रा बेल्टला मरणकळा. कोल्ड स्टोरेज व वेअरहाऊस अभावी संत्री बांधावर. प्रत्येक अधिवेशनात मंत्र्यांच्या आश्वासनांचे गाजर. अतिवृष्टीचे नुकसान पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपये मंजूर. बीड जिल्ह्यातील सहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार रक्कम. खरीप हंगामातील अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त बीड जिल्ह्यातील सहा लाख शेतकऱ्यांसाठी पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर केले असून रक्कम लवकरच खात्यावर जमा होणार आहे. वर्धा जिल्ह्यात शासन दरबारी गेलेल्या मदतीच्या प्रस्तावाला मंजुरीची प्रतीक्षा. आर्वी व कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार मदत. अनेक चढ उतारांनंतर पंकजा मुंडेंचे कमबॅक, दोन पराभवानंतर मिळाले मंत्रिपद. सर्वाधिक मंत्री सातारा जिल्ह्याचे, पश्चिम महाराष्ट्राला झुकते माप, मराठवाड्यात सहाच मंत्रिपदे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे बारा कोटींचा निधी मंजूर. शब्द पाळला नव्या राज्य सरकारचं शेतकऱ्यांना गिफ्ट. शेतकऱ्यांच्या हातून खरीप हंगाम गेल्यानंतर शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी मोठी कसरत करावी लागली. त्यामुळे आता हा निधी मंजूर झाला असला तरी शेतकऱ्यांना तो तातडीने वाटप करावा अशी मागणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून होत आहे.
आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू. विरोधक सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न आणि विधेयकावरून घेरणार. अपेक्षित मंत्रिपदे न मिळाल्याने पुणे जिल्हा नाराज. अठरा आमदार निवडून देणाऱ्या जिल्ह्यात केवळ चारच मंत्री. नव्या वर्षात होणार आर्थिक जनगणना. फेरीवाल्यांची गणनाही होणार. व्यावसायिकांमध्ये नोकरदारांचे डेटा संकलन. हिमायतनगर विभागात लिलावच होत नसल्यामुळे शेतकरी व्यापाऱ्यांच्या जाळ्यात. कमी भावात शेतमालाची लूट, बाजार समितीचे होते दुर्लक्ष. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात चार लाडक्या बहिणी, भाजपच्या तीन तर राष्ट्रवादीच्या एका महिला आमदाराला संधी. शपथ घेतलेल्या मंत्र्यांना अडीच वर्षांसाठी संधी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांचं वक्तव्य. गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे एकतीस कोटी मिळणार. बावीस हजार चारशे एकोणऐंशी हेक्टरवरील नुकसान अनुदानासाठी एकतीस कोटींची मागणी. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे गंगापूर तालुक्यातील बावीस हजार चारशे एकोणऐंशी हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी राज्य शासनाने तालुक्यातील तीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांसाठी एकतीस कोटी रुपये अनुदान मागणी केली असून अनुदान मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम जमा केली जाणार असल्याचे तहसीलदार नवनाथ वाघवाड यांनी सांगितले. जालना जिल्ह्यात नाफेडकडून सत्तावीस कोटींची सोयाबीन खरेदी, वेअरहाऊसला माल जमा करण्याची संथगती. पावसाने उघडीप देताच मका काढणीला वेग, बावीसशे रुपयांचा भाव. सध्या वडोद तांगडा परिसरात मळणी यंत्र चालकांना सुगीचे दिवस. तबल्याचे बोल स्तब्ध, ख्यातकीर्त पद्मविभूषण उस्ताद झाकीर हुसेन कालवस अमेरिकेत घेतला अखेरचा श्वास. अठरा वर्षांखालील चालकाचे आता वाहनच जप्त होणार. वाहतूक विभागाकडून कारवाईच्या आदेशाचे परिपत्रक जारी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.